गहाळ झालेले, हरवलेले आणि चोरीस गेलेल्या मोबाईलचा तपास करून शहापूर पोलिसांनी 27 मोबाईल मूळ मालकांना परत दिले. तब्बल 4,62,000 रुपयांचे हे मोबाईल असून ते परत मिळाल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होते. शहर व परिसरात मोबाईल चोरीच्या घटनात सातत्याने वाढच होत आहे. आठवडी बाजारात मोबाईल चोरीचे प्रमाण अधिक होते. या संदर्भात शहापूर पोलीस ठाण्यातील मोबाईल चोरीच्या अनेक तक्रारी दाखल होत्या. अशा मोबाईलचा पोलिसांनी CIR या पोर्टलच्या माध्यमातून शोध घेतला. त्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल रोहित डवाळे व अभिजित तेलंग यांचे पथक तयार करून चोरीस गेलेले मोबाईलचा शोध घेण्यात आला होता. यामध्ये सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल अमर वासुदेव यांच्या सहकार्याने महिनाभरात 4,62,000 रुपयांचे 27 मोबाईल महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून शोधून ताब्यात घेतले आहेत. या सर्व मोबाईलची कागदपत्रांची खात्री करून घेत पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते मूळ मालकांना मोबाईल परत देण्यात आले. ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ अथवा चोरीस गेले आहेत त्यांनी तात्काळ CIR या पोर्टलवर तात्काळ माहिती भरावी असे आवाहन पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांनी केले आहे.